निनावी पार्सल आहे.
मी काय स्पेशल करू शकलो नाही तुझ्यासाठी, परंतु बघ आपल्या युट्यूब फॅमिलीने तुझ्यासाठी सरप्राईज पाठवलंय आणि ते एकदम भारी आहे.
बघायला
हो, लय भारी आहे खरंच. कसा इतका विचार केला असेल.
जवळून दाखव.
आपण रिमॅरेज करू की.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे भोगी आणि उठल्याबरोबर हा व्लॉग मी स्टार्ट केला. त्याचं कारण असं की आज म्हणजे आंघोळ करायच्या टायमिंगला आपल्याला खरकटं वगैरे लावायचं असतं आणि तुम्ही जर कालचा व्लॉग पाहिला असेल तर ते कसं भिजत घालायचं काय नाही त्या सगळ्या डिटेल्स कालच्या व्लॉगमध्ये मी शेअर केलेल्या आहेत आणि ते भिजलं आहे ओव्हरनाईट मस्त. तर ते आपल्याला आता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. पूर्वी तर बायका अशा उकळामध्ये ते वाटायच्या आणि एकदम असं ते खरबरीत पण राहिलं पाहिजे. स्क्रब प्लस मॉइश्चरायझर असं ते दोन रोल प्ले करतं आणि सध्याचं वातावरण थंडीचं असतं, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी आपल्या शरीराला सुद्धा खूप जास्त हेल्पफुल असतात. त्यामुळेच ते सगळे रिच्युअल्स आहेत. फक्त त्याला अध्यात्माची थोडीफार जोड दिली आहे जेणेकरून लोक ते करतील या हिशोबाने. किचनमध्ये आपण डोक्यावरून न्हाऊ करून मगच जाऊ शकतो आणि पूर्वीच्या काळात बायका अगोदर डोक्यावरून न्हाऊ करून मग चुलीकडे जायच्या, हळदी कुंकू लावून त्याला तीळ तांदूळ वाहून मगच स्वयंपाकाला सुरुवात व्हायची. तसं खूप सारे रिच्युअल्स आहेत जे आमच्या मराठवाड्यात आजही फॉलो केले जातात आणि आपण सुद्धा ते करायलाच हवेत, कारण आपण नाही केले तर आपल्या नेक्स्ट जनरेशनला ते कसं समजणार. माझ्या परीनं मला शक्य होतं तसं करण्याचा प्रयत्न करत असते आणि ते तुमच्यासोबत सुद्धा शेअर करत असते, जेणेकरून तुमच्या भागातल्या परंपरा मला माहिती होतात कमेंटच्या माध्यमातून आणि आमच्या इकडच्या परंपरा तुम्हाला माहिती होतात आणि त्या सगळ्या एकत्र करून आपण समृद्ध होऊ सांस्कृतिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या आणि सगळ्याच बाबतीत. तर चला आता जास्त उशीर न करता अगोदर आपण खरकटं वाटून घेऊ आणि त्यानंतर मग बरीच कामं आहेत. जेवणामध्ये पण सगळं आज वेगळं असतं तर ते सगळंच करायचं. लेकूरवाळी भाजी म्हणतात काही जण, काही जण बारा मिसळीची भाजी म्हणतात, ती पण बनवायची आपल्याला. त्याची सगळी तयारी रात्री केली आहे आणि ते करत असताना बराच वेळ गेला. त्यानंतर एडिटिंग केली आणि त्यानंतर मग परत झोपले मी, त्यामुळे थोडेसे डोळे लाल दिसत असतील, सो चालायचं. चला आता आपण पटकन खरकट आहेत ते वाटून घेऊ. तीळ आणि तांदूळ मस्त असे फुगलेत आपले आणि हे आता ह्याच्यामध्ये टाकून.
तर याची कन्सिस्टन्सी जी आहे ती अशी ठेवायची आपल्याला, म्हणजे जाडी भरडी स्क्रब कसं असतं ना तसं. म्हणजे त्यामुळे काय होतं, आपल्या चेहऱ्यावरती डर्ट आहे किंवा अंगावरती ती पूर्ण रिमूव्ह होण्याचं काम हे करतं. तर हे रेडी झालंय. हे प्रत्येक सुवासीन जी आहे ती हे लावतेच. त्याला आता सगळं आवरू, डोक्यावरून न्हाऊ वगैरे झालं आणि उद्या म्हणजे खऱ्या अर्थाने अजिबात डोक्यावरून आंघोळ करायची नसते. न्हाऊ झालं की त्यानंतर मग बाकीचे जे रिच्युअल्स आहेत पुढे तुम्हाला पाहायला मिळतीलच.
आज भोगी हा आणि उद्या sankrat. आज हातपाय घासायचे, डोकं धुवायचं, नाहू करायचं, सगळं करायचं. उद्या हातापायाला दगड लावायचा नाही. शिळी भाकर आजची उद्या बघायची नाही बाजरीची, किंवा ती भात किंवा ही भाजी शिल्लक राहिली तर संध्याकाळी टाकून द्यायची. कुत्र्याला हाड सुद्धा म्हणायचं नाही. इतके नियम आहेत आमच्याकडे.
आणि आजचा याचा तुकडा कधी ठेवला जातो?
आणि ती बस किकरा दिवशी खायचा पुन्हा एवढा एवढा तुकडा परवा दिवशी.
उद्या नाही, परवा
कशाचा? बाजरीच्या भाकरीचा.
तो झाकून ठेवला जातो.
हे नियम आहे आमच्याकडे. मग तुमच्याकडे कसं आहे ती सांगा आम्हाला.
आई आली आहे नाहू करून आणि हळदीच्या रंगाची साडी बिडी घातली आहे.
<laughs> हळदी कुंकाचा सण आहे आज.
आणि
हळद आणि कुंकू ह्याचाच मान आहे. आणि तीळ वाण, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हो, आणि आपल्याकडे काळा रंग शक्यतो संक्रांतीला नाहीत ना घालत, भोगीला पण नाही, संक्रांतीला पण नाही.
नाहीत घालीत हो. नाही नाही, काळं कसं घालावं ग म्हणतात.
उलट भागात काळ असं म्हणतात, पण इकडच्या भागात ना काळा रंग घालतात.
हो. हां,
संक्रांतीला व्यवसायाला काळा रंग आवर्जून घालतात किंवा हळदी कुंकाला पण घालतात. पण या वर्षीची sankrat आहे ना ती ह्याच्यावर आली आहे, काळ्या रंगावर, त्यामुळं काळा रंग घालायचा.
घालायचं नाही. हम्म.
तर तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप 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 साऱ्या हार्दिक शुभेच्छा. तर आता छानपैकी न्हावून धुवून झालं, आता स्वयंपाकाला पण लागायचं आहे. तत्पूर्वी अगोदर रांगोळी वगैरे काढून घेते, चौकटीला हळदी कुंकू लावायचं आहे. कालचा ब्लॉग पाहिला नसेल तर तो पण पाहून घ्या. खूप माहिती त्या ताईने दिली आहे या सणाविषयी आणि स्पेशली मराठवाड्यात तो कसा साजरा केला जातो याविषयी. आज ॲक्च्युअल आपण तो सेलिब्रेट करायला सुरुवात करतोय. तर चला रांगोळी पटकन काढून घेते. झाडून मारलं, केर काढला. आता त्यानंतर मी अंगणात पाणी मारून घेते. आज असं पाणी मारण्याचं रिझन, आमच्या इकडे आज सणाचं पाणी चाललेलं नाही आहे, त्यामुळे खूप आज तुटपुंजा पाण्यामध्ये अंगण स्वच्छ केलं आहे आणि आता रांगोळी काढून घेते. आपण सगळ्याच गृहिणी नियमितपणे अंगणात थोडी का होईना रांगोळी तर काढतोच, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करून मग ती पूर्णत्वास जाते.
पण सणवार असल्यानंतर जरा बऱ्यापैकी आपण अंगण स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत असतो आणि घरात जर एकाला दोन, दोघीला तिघी जर हाताशी असतील तर मग कुणी काय कुणी काय करत करत कामं खूप सारी वाटून केली जातात आणि त्यामुळं मग रांगोळीचं कॉन्ट्रॅक्ट कुणाकडे तर एकीकडे असतं, ती मोठी काढत असते. पण माझं नेमकं असं होतं की मी एरवी बरी काढेन पण सणाला मात्र छोटीशीच काढते, कारण आणि जास्तीत जास्त साच्याचा वापर करण्याचं हे असतं. वेळ खूप कमी असतो आणि कामं भरपूर सारी करायची असतात. म्हणजे routine शूट करताना तर अक्षरशः दमछाक होते आणि सणावाराला आपल्या सगळ्यांचंच routine एकदम टाईट असतं. तर सगळ्यात सुरुवातीला इथं आता मी कुंकू लावते स्वतः.
कसलं
अगोदर स्वतःला हळदी कुंकू लावायचं, मग नंतर मग चौकटीला, मग चुलीला.
चौकटीला.
खरं तर या आपल्या जुन्या परंपरा आहेत आणि त्या प्रत्येक गोष्टीची कृतज्ञता व्यक्त करण्याची ही एक पद्धत असावी असं मला वाटतं. तुम्हाला याविषयी काय वाटतं की का असतील हे सगळे रिच्युअल्स? कारण काहीतरी सायंटिफिकल रिझन त्यामागे असतं आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जेवढे काही सण लावलेले आहेत ना, त्या सगळ्या सणांच्या मागे कृतज्ञता हा खूप मोठा भाव आहे. मग निसर्गाप्रती असेल, तिथल्या प्राण्यांविषयी असेल, व्यक्तीविषयी असेल किंवा वस्तूंविषयी असेल. तुम्हाला त्याला उजवा.
दवाजा करून म्हणत नाही त्या बोला.
तर चला आता इथली पूर्ण सगळी तयारी झाली. आता किचनमध्ये जाऊ आणि अगोदर गॅसला हळदी कुंकू वाहून ते तीळ तांदूळ व्हायचेत आणि त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी करायला सुरुवात करायची. आपल्याला आज लेकूरवाळी भाजी पण बनवायची, म्हणजे बारामिसळीची भाजी आमच्या इकडच्या भाषेत, आणि शिवाय बाजरीच्या भाकरी करायच्या तीळ लावून. तर चला. पूर्वीच्या काळात बायका सकाळी उठल्याबरोबर चुलीला चुलपोत्रा करायच्या, न्हावून धुवून झालं की तिला हळदी कुंकू अर्पण करून मग तीळ तांदूळ व्हायचे आणि अग्नी प्रज्वलित केल्यानंतर पहिला नैवेद्य अग्निदेवतेला अर्पण करायचं, कारण आपलं जे अन्न आहे तर ते शिजवण्याचं काम ते करतात आणि त्यामुळे मग आता त्याचं स्वरूप बदललं आहे, आपण गॅसची पूजा नक्कीच करू शकतो. आणि आता दूध तापवू शकतो आपण, आता गॅस ऑन करू शकतो. फरशी पण क्लीन करून घेते आणि याच्यामुळे ना माझं काम खूप वाचलंय, खूप लवकर होतं. अंगणातली तर क्लिनिंग पूर्ण झालेली आहेच, शिवाय आता आतमधले म्हणजे किचन आणि हॉल क्लीन करून घेते. वरच्या दोन बेडरूम आहेत त्या जरा वेळाने मी क्लीन करेन, कारण की आत्ता जर मी ते करत बसले तर मग परत स्वयंपाकाला आणि बाकीच्या कामाला उशीर होईल आणि चहाची वेळ झाली. तर आता चहा बनवते मी मस्त, कारण सगळ्यांच्या आंघोळ्या पांघोळ्या झाल्यात, स्त्रीला दूध पण दिलंय, चहा घेऊ अगोदर. काय म्हणाल ते माझ्या साडीचं कसं आहे?
साडीच होय. हम्म. जाऊन आण मग.
पंचांग बघायचंय.
नाही, पैसे देतो, जाऊन घेऊन येतो.
किती खोटं, किती खोटं. कॅमेरा ऑन केलं की खोटं.
अरे
अगोदर अगोदर
तसं काय नाही. बरं, ट्रान्झॅक्शन करतो, पुरावा दिसेल तर लगेच दाखव.
करा बरं, लगेच करा.
हा.
माझा नाही मोबाईल घ्यायचा, माझा वापस द्या, माझा मोबाईल वापस द्या, तुमच्या ह्याच्यावरून करा.
तुझ्या मोबाईलवर माझ्यावर ट्रान्झॅक्शन करतो की. मग अरे करत येतो, काळजी करू नको.
नाही ना, अगोदर करा की.
हा, आता वरती आहे मोबाईल माझा.
चहा वगैरे घेतल्यानंतर एक खूप भारी गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे, जी मला वैयक्तिक खूप आवडली आहे. तर अगोदर आपण चहा बनवू आणि मग मी तुम्हाला दाखवते. तसा गरमागरम चहा बनतोय आपला आता. तर sankrat आहे उद्या आणि भोगीचं एक छानसं पार्सल आले. आणि निनावी पार्सल आहे का असं जर तुम्ही विचाराल तर तसं नाही आहे. नाव आहे ते शेवटी सांगेनच कोणी दिलंय काय ते. मुळात याच्यात इतक्या सुंदर गोष्टी आहेत ज्या मी कधीच या अगोदर यूज केलेल्या नाहीत अशा. आता आई पण आली आहे <laughs> कारण मला हे आईला दाखवायचंय. तर अगोदर हे दाखवू की तुमच्यासाठीचं दाखवू की माझ्यासाठीचं ते सांगा. आई तुला कुणाचं बघ, त्यांचं बघायचं का त्यांचं?
त्यांचं दाखव.
हा, जावायचं अगोदर.
तर हे पेशंट आहेत सध्या, ऑपरेशन झालंय, त्यामुळे मग काळजीपोटी आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबरनी माझ्यासाठी काहीतरी पाठवलंय, प्लस यांच्यासाठी काय आहे ते अगोदर बघू.
हम्म. हम्म. हम्म.
तर
हो.
खाऊ खाऊ
हो.
हे बघ, रोल.
<laughs>
हम्म.
ओके,
बापरे,
बापरे.
भरपूर काही आलं खाऊ बघा माझ्यासाठी.
होय.
खावच कावा ती प्रश्न पडला आहे.
<laughs> नुसतं खायचंच काम चालू आहे सध्या.
तर यासाठी काय म्हणाल तुम्ही?
मी काय म्हणतो, शब्दात मी आभार व्यक्त करू शकत नाही, एवढं प्रेम दिले सर्वांनीच. आणि हे पार्सल ताईंनी पाठवले.
आणि खरं तर त्या घरी येणार होत्या यांना बघण्यासाठी, पण झालं असं की म्हणजे काही आज भोगीचा सण आणि त्यांची धावपळ माझी धावपळ, त्यामुळे तो योग जुळून आला नाही. पण मे बी नेक्स्ट टाइम खूप छान आपण भेटू आणि प्रत्यक्ष त्यांना भेटण्याची तुम्हाला सुद्धा म्हणजे संधी मिळेल. असंच काहीसं होणार असेल कदाचित, त्यामुळे मग ते पोस्टपोन झालं असेल. पण त्यांनी तरीही हे सगळं पोहोचवलं.
हम्म.
आणि आता ह्याच्यामध्ये काय आहे बरोबर आहे, हे माझ्यासाठी सुद्धा सरप्राईजच आहे बरं का, हे ह्या सगळ्या गोष्टी.
<laughs>
हळदी कुंकू असं काय आहे काय माहिती.
आई ग, सगळ्यात अगोदर माझीच उघडली.
हो.
तिळगुळ एवढ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हो, रेवड्या.
एवढं आहे. हा.
आणि याचं मोल आपण शब्दात नाही करू शकत, पण या संक्रांतीच्या सणाला म्हणजे भोगी दिवशी आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबरनी हे पाठवलंय, आपल्या कुटुंबातल्या सदस्यांनी पाठवलंय. याचा अर्थ तुम्ही सगळ्यांनी मिळून ते मला दिलंय असं मी समजते,
हो. <laughs>
हं.
कारण एक जण प्रतिनिधित्व करत असतो.
बरोबर आहे.
ॲडव्हान्समध्ये खूप साऱ्या मकर संक्रांतीच्या आमच्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हं.
आणि तुम्ही सुद्धा या ह्याच्यातली एक रेवडी घ्या आणि तिळगुळ घ्या, गोडगोड बोला.
हो.
बघ की किती छान आहे. <laughs> बघ की.
फुलं म्हणजे सुवासिनीसाठी उद्या हे करण्यासाठी त्यांनी वेणी करण्यासाठी फुलं पाठवली आहेत ताजी
खरं खरं आहे, गजरा खरं आहे. हं.
अरे बापरे, किती विचार करून दिले बघ ताईंनी.
ताजी.
बघ हलवा.
हलवा आहे का?
हं.
<laughs>
हा, तर हे बघा इकडे पण तिळगुळ आहे.
हो, रेवड्या, तिळगुळ सगळं.
हे सगळं मे बी याच्यातलं हे स्त्रीसाठी असावं कदाचित.
हा,
आत्ता सगळ्यात अमेझिंग अशी गोष्ट दाखवते जी मला म्हणजे गेल्या संक्रांतीपासून हवी होती.
कधीच. हं.
गेल्या संक्रांतीपासून मी विचार करत होते, मी यांना पण एकदा बोलून दाखवलं, पण काही कारणास्तव ते एक्झिक्यूट नाही झालं. पण यावेळी पण असं वाटलेलं की कुठे होतंय नाही होतंय बघूया. तर चला आता लगेचच दाखवते मी तुम्हाला काय आहे ते, कारण माझ्यासाठी तर ते खूप खास आहे, तुम्हाला सुद्धा आवडेल अशी आशा आहे.
सर्वांनाच आवडणार आहे, कारण सगळ्यांच्या आवडीचा जिव्हाळ्याचा विषय आहे.
आणि ही संक्रांत माझ्यासाठी यामुळे स्पेशल होणार आहे.
मी काय स्पेशल करू शकलो नाही तुझ्यासाठी, परंतु बघ आपल्या युट्यूब फॅमिलीने तुझ्यासाठी सरप्राईज पाठवलंय आणि ते एकदम भारी आहे.
बघायला
हो, लय भारी आहे खरंच. कसा इतका विचार केला असेल ग त्यांनी.
जवळून दाखव.
बाई बाई बाई.
एक एक दाखव, असंच नको, एक एक दाखव.
तर हे कुणी पाठवलं ते अगोदर मी तुम्हाला सांगते. इथं कार्ड तुम्हाला दिसत असेल, राधनी नथ आणि मेकअप आर्टिस्ट आहेत त्या, प्रोफेशनल मेकअप स्टुडिओ आहे त्यांचा. आणि राधनी नथ क्रिएशन असं त्यांच्या पेजचं नाव आहे इन्स्टावरती, तर तिकडे जाऊन तुम्ही पेजला फॉलो करू शकता. आत्तापासून म्हणजे उद्या संक्रांत आहे, 15 दिवस आहे ना, रथसप्तमी 15 दिवस, 15 दिवस हळदी कुंकवाचे कार्यक्रम चालतात.
15 दिवस आहे हो.
तर तुम्ही आजच पेजवर जाऊन ताईंना तुमची ऑर्डर प्लेस करू शकता आणि त्यांना सांगू शकता तुम्हाला कशा पद्धतीची कस्टमाइज नथ हवी आहे, त्यानुसार त्या तुम्हाला प्रोव्हाइड करतील तुमच्या ॲड्रेसवरती. आणि जशी मला त्यांनी पोहोचवली आहे, त्या फक्त नथ क्रिएशनच नव्हे तर प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहेत. म्हणजे तुम्हाला जर कोणाला फोटोशूट करायचं आहे, डोहाळ जेवणच आहे, किंवा आता हळदी कुंकवाचे कार्यक्रम सुद्धा खूप मोठे जोरात साजरे करतात सगळे, तर त्यासाठी तयार व्हायचं असेल तरी तरी सुद्धा तुम्ही त्यांच्याकडनं मेकअप करून घेऊ शकता.
होय होय. बक्कळ लोक हाऊस करून किती बी.
कोल्हापुरातले असाल तर सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते ताईंचे आणि त्यांचं पेज आहे, तिकडे जाऊन सुद्धा तुम्ही त्यांना फॉलो करू शकता आणि ऑल डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करते, मग तुम्ही त्यांना डिरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता.
कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळं.
तर आता दाखवते मला कोणत्या नथ त्यांनी उद्याच्या संक्रांतीसाठी पाठवल्यात.
आणि ती स्पेशल आहे ती सगळ्यात शेवटी बरं का.
बरं, त्यांनी पाहिली आहे ती.
हा. हो.
तर या इथं दिसत असेल तुम्हाला, तर ही आहे काळ्या मण्याची नथ आहे आणि सध्या हिचा खूप ट्रेंड आहे, खूप खूप.
हम्म.
बघू जवळून दाखव. हो हो.
हम्म. कमाल आहे बाई, बनविण्याचीच. घाल बरं.
उद्या घालते की.
दाखव की घालून तर. अयो फू फू दिष्ट लागेल.
<laughs>
तरी म्हणजे मी ते नाकातलं काढलेलं नाही आहे आणि
वरी तसंच आहे.
हा.
त्याच्यावरती घातले. तर ही एक आहे.
बघ कसली.
आता सध्या याचा खूप ट्रेंड आहे. या काळ्या मण्यात या संक्रांतीला खास कलेक्शन त्यांनी लॉन्च केलंय, तर तुम्ही चेकआउट नक्की करा पेजवर. तीन पाठवल्यात, तर दुसरी दाखवते, ती यापेक्षा पण भारी आहे. म्हणजे एकापेक्षा एक आहे, तुलना नाही करू शकत आपण.
हा आणि हो, आणि ते स्पेशल आहे ती शेवटी.
हम्म.
बर बर, तर ही दुसरी वाली आहे.
हा. हो.
ऍक्च्युली मोर पीस असते ना तशी आहे ही.
होय.
जवळून दाखवते मी तुम्हाला.
मोरासारखंच आहे माग पिसाळा.
अरे बापरे, किती सुंदर आहे.
बघा ना, बनविण्याची कमाल आहे.
आणि हे थोडीशी करून दाखवते मी.
हो.
<laughs>
कसलं दिसायला छान.
साडीवर का? हो, एक नंबर.
तर माझ्या लग्नात पण एवढी भारी नथ नव्हती माझ्याकडे.
बाई लग्नातला
<laughs>
सगळ्यात भारी. आणि उद्याच्या आपल्या मेन सणाचं जे काही <laughs> आहे, कुणासाठी सण आहे तर त्या व्यक्तीसाठीच ते सगळं खास आहे.
सणावर.
आहे यांच्या वरून आणि आहे माझ्यासाठी, म्हणजे हे ते वेअर नाही करू शकत, पण त्यांच्याच नावचं आहे.
माझ्या नावचं काहीतरी आलं बाबा. <laughs> अरे बापरे, कृष्णा, कसलं सुंदर आहे, कसलं भारी नाव.
हे बघा,
पण हे कसं केलं असेल त्यांनी हे?
लाईफ टाईम वापरू शकतो. आणि डिझाईन पाहू शकता किती सुंदर गुंफले. तर ही वाली सगळ्यात स्पेशल आहे, पाहू शकताय.
खूपच छान.
कृष्णा.
लय छान आहे, लय छान आहे.
आणि खरं आता असं वाटतंय की किंवा लग्न आत्ता झालं असतं.
तर ही नथ आता वापरायला आणली असती आहे की नाही?
आपण रिमॅरेज करू की.
नाहीतर सणाला उद्या मी ही वेअर करणार, त्यामुळे आत्ता मी ही वेअर करून दाखवणार नाही, उद्या बघा कशी दिसते ती, है ना.
हो.
तर हे पूर्वी असे मणी वगैरे आईच्या ते गळ्यातल्याचे हे वाले वापरून ना,
सर्जेची पहिली नथ अशी असायची, सर्जे. आणि ही आता ह्याला कसं आहे, मोती बी येतं आणि सर्जेचं बी मणी येतं, दोन्ही मिक्सअप केले त्यांनी.
म्हणजे सगळं त्यांनी, हा म्हणजे त्यांनी पारंपरिक प्लस नवीन थोडा टच दिलाय.
नवीन.
हा.
आणि युनिक करण्याचा प्रयत्न केला.
नाही तर पहिलं कसं होतं, मोत्याच्या नथा असायच्या लई तरी आणि कुचित सर्जेची एक कुठं तरी
पण खूपच हे स्टँडर्ड आहे, जबरदस्त.
हा तर उद्या म्हणजे खरं तर साडी वगैरे अजून काही आम्ही घेतलेली नाहीये, कोणती वेअर करायची हे पण काही कन्फर्म नाहीये, पण तुम्ही उद्याचा व्लॉग पहा, काहीतरी चांगलंच पाहायला तुम्हाला मिळेल एवढं अश्युअर करते.
सर्जेची असायची. हं.
बघू, आणखी काही विचार केलेला नाहीये, अजून बरंच काही आहे आज दिवसभरात. शिवाय मेहंदीचा कोण ह्या त्या गोष्टी मी श्रीला आणायला पाठवलेलं आहे, कारण की रात्री आपल्याला मेहंदी लावायची. सो ही अशी नथ आहे आणि उद्या आता तुम्ही पाहाल कशी दिसते काय नाही ते.
हं.
आणि यांच्या नावाचं असं काहीतरी पहिल्यांदा माझ्याकडे आहे आणि ते पण यांनी नाही बरं काही gift केलेलं.
<laughs>
2 दिवसामध्ये मला त्यांनी कस्टमाइज करून दिलं. तर अजून पण वेळ आहे, तर सप्तमीपर्यंत तुम्ही बिंदासपणे ऑर्डर देऊ शकता. आणि याच्यातली कुठली नथ तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. ट्रेंडिंग आहे, नाजूक आहे, मधली आहे साईज जी मोरपिसाची आहे आणि मोठी साईज जी ट्रॅडिशनल फोटोशूटसाठी वगैरे आपण वापरू शकतो ती वाली ही आहे. तर तुम्ही तुमच्या आहोंच्या नावचं इथं छान असं कस्टमाइज करून घेऊ शकता आणि आणखी छान छान दिसू शकता सणावारासाठी. तर चला आता हे सगळं आवरून ठेवते मी, बरीच काम आहेत. आणि thank you so much once again.
हम्म.
Swati त्यांचं नाव आहे, स्वाती सावेकर. तर ताई thank you so much की माझी sankrat तुम्ही हे आजारी असताना सुद्धा स्पेशल बनवली, त्यासाठी मनापासून thank you so
साजरी केली त्यांनी.
हो, जबाब.
much. गावी जायचं माझं तर होतं की यांचं ऑपरेशन नसेल तर मी अगोदरच प्लॅन करून ठेवलं होतं की आपण गावी जाणार आहे ते, पण मग ते ऑपरेशन करावं लागलं आणि बाकी सगळ्या गोष्टी परत आम्हाला पोस्टपोन, म्हणजे सगळं चेंज करावं लागलं सगळ्या गोष्टी.
हम्म. हम्म.
सो चालायचंच, पुढच्या वर्षी अजून भारी करू ना.
हम्म.